नमस्कार मंडळी, पुन्हा एक स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज दारवली मुळशी येथे भव्यदिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात मित्रांनो आज भरपूर दिवसांनी दशम हिंद केसरी बकासूर दाखल झाला होता आणि बकासूर आणि चिक्याने मित्रांनो खुला असा गटपास केला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो बकासूर मित्रांनो गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 4वरून बकासूर आणि चिक्या पळाले. जाऊन तुम्ही बघू शकता STC लाईव्हवरती लाईव्ह प्रक्षेपण आहे. त्याच्यानंतर मित्रांनो साम्राज्य कोणत्या गटात पळणारी प्रेक्षकांना आतुरता होती. तर मित्रांनो साम्राज्याची चिठ्ठी आज निघाली होती ती गट क्रमांक 22मध्ये तास क्रमांक 6वरून आणि गाडीवरती ड्रायव्हर होते आटील ड्रायव्हर आणि जो सोबत पायरा होता तो सुद्धा जबरदस्त होता. गट क्रमांक 22मध्ये खुला असा गटपास केला आहे तो साम्राज्याने आणि सोबत जो मित्रांनो नंदी होता त्याचं नाव नाही माहिती, पण तो सुद्धा जबरदस्त पळाला आणि गाडी आता सेमीसाठी पात्र झाली आहे. जबरदस्त अशी गाडी हाकलली आटील ड्रायव्हर यांनी आणि दोन्हीसुद्धा नंदी टॉप पळाले. या जाऊन तुम्ही बघू शकता STC लाईव्हवरती गट क्रमांक 22. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.